Jai Bhim. आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज भैय्यासाहेब यांचा जन्मदिन. भैय्यासाहेबांची जयंती कोपरगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात साजरी केली गेली. भैय्यासाहेबांच्या जीवनावरील अनेक भाषणं आहे. चला तर बघूया.
असलेले एकमेव पुत्र म्हणजे सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर. आणि भैय्यासाहेबांचा जन्म बारा बारा एकोणावीसशे बारा रोजी झाला. तेव्हा ते जन्मताच पोलिओने अपंग होते, अपंगत्व होतं. तेव्हा त्या काळात वैद्यकशास्त्र किंवा मेडिकल इथं एवढी प्रगत नव्हती. त्या काळात भैय्यासाहेबांचे उपचार हे गावठी उपचार केलेला होता, पायात हे होतं. भैय्यासाहेब तरुण झाल्यानंतर आपल्याला कोणाला माहिती नसेल, माहिती असेल, कल्पना असेल तर भैय्यासाहेबांनी मुंबई विमानतळ सांताक्रूज जवळ सिमेंटची कारखाना फॅक्टरी टाकलेली होती. त्या व्यवसायात त्यांना अपयश आल्यानंतर बाबासाहेबांनी त्यांना प्रेस टाकून दिली होती. त्या प्रेसवरून चार पाच वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात काय झालं त्या इमारतीत आपल्याला माहिती. त्या प्रेसचं नाव भारतभूषण होतं आणि कालांतराने बुद्धभूषण प्रेस आली. भैया साहेबांकडं बाबासाहेब भैया साहेबांचा वाढदिवस साजरा जयंती करणं का गरजेचं आहे? तर बाबासाहेब जेव्हा आपल्यासाठी लढत होते तर निश्चित भैया साहेबांकडे त्यांचं दुर्लक्ष झालं आणि त्या वेळच्यात दोघा महामानवात सूर्यपुत्रामध्ये काही जणांनी मतभेद लावले. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली धम्माच्या कार्याला वाहून घ्यायचं जी बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं का मी भारत बौद्धमय करीन. छप्पन नंतर अकरा नंतर एक पोकळी निर्माण झाली होती समाजात. जरी आपण बुद्ध धम्मात आलेलो होतो तर आपण फक्त लग्नापुरते बुद्ध होतो. बौद्धाचार्याचे जनक जर कोण असेल तर ते भैय्यासाहेब आंबेडकर आहे. आणि भैय्यासाहेबांनी पहिल्यांदा श्रामणेर झाले एकोणीसशे सदुसष्ट साली त्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी. त्याच्यानंतर ही चैत्यभूमीची जे आपण पाहिलं असेल, मुंबईला जातो ते चैत्यभूमीचे निर्माते भैय्यासाहेब आहे. त्याच्याकरता भैय्यासाहेबांनी शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं. त्या काळाचं काँग्रेस सरकार होतं, एकही रुपया न घेता शासनाचं जे चैत्यभूमी उभी असेल ते भैय्यासाहेबाची कृपेमुळे उभी आहे. भैय्यासाहेबांनी मऊ अपंग असताना मऊ ते चैत्यभूमी पायी पदयात्रा काढली आणि समाजाने चैत्यभूमीसाठी जे पैसे त्या काळातल्या समाजाने दिलेले पैसे, समाजाने दिलेले पैसे कसे होते? एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये. आज आपण देणगी देतो, एखाद्या कार्यक्रमाला पाचशे देतो, हजार देतो, आणि ती चैत्यभूमीचे निर्माते खऱ्या अर्थाने भैया साहेब आहे. भैया साहेबाचा एक किस्सा मला आठवतो. आपल्याला आपण बौद्ध झालो, दाखल्यावर बुद्ध टाकायला लागलो आणि आपल्याला सवलती मिळत नव्हत्या. एकोणीसशे सत्याहत्तर साली नर मोरारजी देसाई पंतप्रधान होते आणि संपूर्ण भारतातून भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ मोरारजी देसाईंना भेटायला गेलं होतं. आणि भेटायला गेल्यानंतर आपली मागणी होती, संपूर्ण देशभरात आंदोलन झाले होते आणि भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण दलित समाज, बौद्ध समाज गेला होता. मोरारजी देसाईंना सांगितलं का बाबासाहेबांनी आम्हाला धर्मांतर केलं, पण आम्ही धर्मांतर केल्यानंतर आम्हाला एस सीच्या सवलती मिळत नाही. एस सी मोरारजी देसाईंचा जर इतिहास पाहिला तर मोरारजी देसाई तर मराठी माणसावर, मराठी माणसं म्हणजे आपण सर्व मराठी, त्याच्यात आपल्यावर अतिशय राग होता. कारण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मोरारजी देसाईचा विरोध होता का एक मराठी माणसाचं राष्ट्र इथं उभं राहावे. तर मोरारजी देसाईंनी भैया साहेबाला प्रश्न केला सगळ्या शिष्टमंडळाला, तर तुम्हाला बौद्ध व्हायला कोणी सांगितलं होतं? त्या भैया साहेबांनी सूर्यपुत्रांनी उत्तर जे दिलं होतं ते माझ्या कायम आयुष्यभर स्मरणात आहे. मी जेव्हा तो किस्सा वाचला होता त्या भैया साहेबांनी उत्तर दिलं होतं मोरारजी देसाईला, आमच्या बापाने आम्हाला बौद्ध व्हायला लावलेले, आम्ही आमच्या बापाच्या शब्दावर बौद्ध आलेले, तुझ्याकडून आम्ही सवलती घेणार. आणि तिथून निघाले होतं सगळं शिष्टमंडळ. ते बाणेदारपणाचं उत्तर त्याच काळातल्या पंतप्रधानाला भैया साहेबांनी दिलं होतं. ते निश्चित बाबासाहेबांचे पुत्र होते आणि ते खऱ्या अर्थाने सूर्यपुत्र होतं. अशा या महामानवाच्या पुत्रास मी माझ्या जयंतीनिमित्त माझ्या रणशूर परिवाराच्या वतीने, सकल आंबेडकरी समाज कोपरगावच्या वतीने मनपूर्वक विनम्र अभिवादन करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
त्याचप्रमाणे आज ज्यांचा स्मृती दिन या ठिकाणी आपण साजरा करतो, म्हणजे जयंती भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी वंदन करतो, अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आजचा दिवस म्हणजे एक आपल्या सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांना जे जे मानणारे आहेत बहुजन समाजाचे सगळे, त्या ठिकाणी हा जयंती म्हणजे दुःखाचा दिवस आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे लेकरं बाळं न पाहता तुमच्या आमच्यासाठी देशासाठी स्वतःचा प्राण न विचार न करता ते स्वतःला त्यांना जीवाची आहुती द्यावा लागली. कारण स्वतःचे चार चार लेकरं टाकून बाबासाहेब परदेशात होते, तुमच्या आमच्यासाठी होते. बाबासाहेबांनी कधी विचार केला नाही माता रमाईचा, मुलाबाळांचा. त्यांची चारही लेकरं ज्या ज्यावेळेस आपले औषधाला पैसे नसाल त्यावेळी रमाईला पत्र बाबासाहेबांचं आलं की मला रमा पैसे पाठव. मग त्या माऊलीने बाबासाहेबांना पैसे पाठवले, परंतु मुलाबाळाची काळजी केली नाही, दवाखान्यामध्ये नेलं नाही. आणि हत्या कोणासाठी?
हा समाजासाठी, बहुजन समाजासाठी, भारत देशासाठी आहे. परंतु भारत देशातील काही लोक मानणारे नाही ते, तर बाबासाहेबांनी ते केलं ते आता सध्या मानणार नाही. फक्त आपण बाबासाहेबांना म्हणजे बौद्ध समाजाचे, आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचे, आंबेडकरी संघटनाचे यांनाच कळलं की बाबासाहेबांनी काय केलं. परंतु ज्यांना कळायला पाहिजे होतं देशातला, त्यांना अजूनही कळालं नाही की बाबासाहेबांनी काय केलं. हे जाऊ द्या, सांगायची वेळ नाही. परंतु मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याचनंतर सकल आंबेडकर समाज कोपरगाव तालुका व शहर याच्या वतीनं आणि सर्व आपल्या बौद्ध बांधवांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं मी आदरणीय भैया साहेबांना श्रद्धाची श्रद्धांजली, आदराची आदरांजली या ठिकाणी वाहतो. मी या ठिकाणी थांबतो. Jay Bhim.
खंबीर असं आम्हाला नेतृत्व आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून भेटलं आणि समाज ज्यावेळेस भिल्ल समाजाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी आलो आणि आज खरंच आनंद वाटतोय का पहिल्यांदा आज या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही चार डिसेंबर असतो, चौदा एप्रिल असतो, त्याच वेळेस या ठिकाणी येतो, पण आज प्रथमच या ठिकाणी भैया साहेबांची जयंती असताना आम्ही या ठिकाणी इतिहास पाय इतिहास काय असतो हे आज पाहायला मिळाला. फक्त आम्ही फक्त त्यावेळेस फक्त चार डिसेंबर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज.
भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगावात प्रथमच आज आपण या स्मारकात साजरी करत आहोत, याचा मनस्वी आनंद होत आहे. आणि जो आपण पूजापाठ घेतो त्या पूजापाठाचे जनक सुद्धा सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर आहेत. भैया साहेबांनी बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं घोषणा केली होती की मी हा भारत बौद्धमय करेल आणि हा भारत बौद्धमय करण्यासाठी सूर्यपुत्र भैया साहेबांनी अहोरात्र प्रयत्न केले, अनेक धम्म परिषदा घेतल्या, अनेक विहारांचे उद्घाटन केले. जसं आता जितू भाऊ रणशूरनी सांगितलं, आपण अभिवादन करण्यासाठी दादर या ठिकाणी जातो चैत्यभूमीवरती, त्याचे जनक सुद्धा भैयासाहेब आंबेडकरच आहे.
यांना प्रथम अगोदर आज या ठिकाणी भैया साहेबांच्या आंबेडकर जयंती जयंती निमित्ताने आपण चालू आहोत. तरी मी माझ्या परिवाराच्या वतीने व माझ्या पार्टीच्या वतीने.
लिहिण्याचं सामर्थ्य दिलं असे सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या वतीनं आपण साजरी करत असताना मी स्वतः.